Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी. वाघोदा बुद्रुक गावासह परिसरात विनापरवाना अवैध दारू विक्री करणाऱ्यांचा धुमाकूळ. उत्पादन शुल्क विभागाचे अर्थपूर्ण व्यवहारामुळे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. जळगाव जिल्हा रावेर तालुक्यातील सावदा पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या वाघोदा बुद्रुक गावात व परिसरात चुनावल रस्त्याच्या कडेला उत्पादन शुल्क विभागाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यामुळे बिनधास्तपणे विनापरवाना अवैधरित्या देशी विदेशी तसेच हातभट्टी दारूची मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे. अवैध दारू विक्रीच्या विरोधात गेल्या वर्षभरात महिलांनी अनेक वेळेला उत्पादन शुल्क विभाग भुसावळ तसेच सावदा पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दिली, तरीही उत्पादन शुल्क विभाग व स्थानिक पोलीस प्रशासनातील संबंधित बीटचे कर्मचारी का दुर्लक्ष करीत आहे याबाबत सर्वत्र चर्चा होत आहे.